तरी जाय गो फळाच्या दिवसान तरी जाय गो.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मंडळी, गणेशोत्सवाला कोकणात सुरुवात झाली आहे आणि गणेशोत्सवामध्ये भजन कीर्तन त्याचबरोबर फुगडीचा देखील महिलांचा कार्यक्रम असतो. तो आज आमच्या इथे आहे आणि त्या कार्यक्रमाची एक झलक आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला आता मग जाऊया फुगड्या पाहायला.
गाव आहे आमचे सुंदर, तेथे पावनदेवी आईचे आहे मंदिर. मंदिर गाव आहे आमचे सुंदर सुंदर, तेथे पावनदेवी आईचे आहे मंदिर. मंदिर पहिले वंदन माझे करू कोणाला, कोणाला? पहिले वंदन माझे गणपती बाप्पाला, बाप्पाला. दुसरे वंदन माझे करू कोणाला, कोणाला? दुसरे वंदन माझे पावनई मातेला, मातेला. तिसरे वंदन माझे करू कोणाला, कोणाला? तिसरे वंदन माझे शृंगेश्वर बाप्पाला, बाप्पाला. चौथे वंदन माझे करू कोणाला, कोणाला? चौथे वंदन माझे महापुरुष देवाला, देवाला. कुळ गाव आहे आमचे सुंदर सुंदर, तेथे पावनदेवी आईचे आहे मंदिर. मंदिर. आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा. आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा, लाविले त्याने नारळी बागा. फिर गरा गरा फिर गरा गरा, आला ग माझा गवळी दादा. फिर गरा गरा फिर गरा गरा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने पोपळी बागा, लाविले त्याने पोपळी बागा, लाविले त्याने पोपळी बागा, लाविले त्याने पोपळी बागा. फिरवर भरा, फिरवर भरा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने पोपळी बागा, लाविले त्याने पोपळी बागा. आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने केगदी बागा, लाविले त्याने केगदी बागा. फिरवर भरा, फिरवर भरा, आला ग माझा गवळी दादा, आला ग माझा गवळी दादा. लाविले त्याने केगदी बागा.
येतं येतं पोरा. लाविले त्याने.
आमची थोरली घालणार आहे.
गणपती देवा रे बा गजानना देना दोरा देना.
गणपती गजानना देना दोरा देना.
गणपती देवा रे बा गजानना देना दोरा देना.
गणपती गजानना गजानना देना दोरा देना.
तुझी सोंड रे बाबा कडी डाव्या हातावरी.
तुझी सोंड रे वाकडी डाव्या हातावरी.
तुझी सोंड रे बाबा कडी डाव्या हातावरी.
तुझी सोंड रे वाकडी डाव्या हातावरी.
लाडू मोदक रे बाबा क्षणी दोन आले वारी.
लाडू मोदक रे अक्षरी दोन आले वरी.
कानी कुंडल रे बाये वाळे खळखळ त्यांचे चाळे.
आणि कुंडल रे वाळे खळखळ त्यांचे चाळे.
डोकी मुकुट रे बाजळतेचा प्रकाश पडला त्याचा.
डोकी मुकुट रे प्रकाश पडला त्याचा. टाटा मोडून रथ सजविला. तुझं टाटा मोडून रथ सजविला. तुझं टाटा मोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाटा मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती बाप्पाचा रथ सजविला.
गणपती बाप्पाचा रथ सजविला.
गणपती बाप्पाची झाली करुणा, गणपती बाप्पाला या शरणा.
गणपती बाप्पाची झाली करुणा, गणपती बाप्पाला या शरणा.
एवढे एवढे मेथीचे लाडू ग.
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 माझ्या बंधूचं दुकान हाय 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 ग.
बंधूच्या दुकानात काय काय हाय ग?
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 मीठ मसाला तुरीची डाळ ग.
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 बंधूच्या दुकानात खोबरं मात्र नाही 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 ग.
खोबऱ्याच्या निमसान काहीतरी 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 नाही ग.
एवढे एवढे मेथीचे लाडू ग.
एवढे एवढे मेथीचे लाडू ग.
माझ्या बंधूचं दुकान आहे ग.
माझ्या बंधूचं दुकान आहे ग.
बंधूच्या दुकानात काय काय हाय ग?
बंधूच्या दुकानात काय काय हाय ग?
मीठ मसाला तुरीची डाळ ग.
मीठ मसाला तुरीची डाळ ग.
बंधूच्या दुकानात गोड मात्र नाही ग.
बंधूच्या दुकानात गोड मात्र नाही ग.
गुळाच्या निमसान काहीतरी जाय गो.
गुळाच्या निमसान काहीतरी जाय ग.
गुळाच्या निमसान काहीतरी जाय गो.
गुळाच्या निमसान काहीतरी जाय ग.
पाण्यात मासा पोहतो कसा, आमची fugdi बघत बसा.
सुंदरा
सुंदरा
हंसावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
तो हरी राधे चल ग मंदिरी.
राधा रुसली सुंदरा.
राधा रुसली सुंदरा.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
नथ ठेविली तबकात.
नथ ठेविली तबकात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधे घाल ग नाकात.
राधे घाल ग नाकात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधा रुसली सुंदरा.
राधा रुसली सुंदरा.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
बांगड्या ठेविल्या तबकात.
बांगड्या ठेविल्या तबकात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधे घाल ग हातात.
राधे घाल ग हातात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधा रुसली सुंदरा.
राधा रुसली सुंदरा.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
अंगठी ठेविली तबकात.
अंगठी ठेविली तबकात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधे घाल ग बोटात.
राधे घाल ग बोटात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
पैंजण ठेविली तबकात.
पैंजण ठेविली तबकात.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
तांदुरल्या पानावरी तांदुरल्या बाया हो,
तांदुरल्या पानावरी तांदुरल्या बाया हो,
बायांच्या बाहुल्या बनवून दिल्या हो,
बायांच्या बाहुल्या करून दिल्या हो.
काय माझ्या मनात खुशाल झाल्या माझ्या लाडुक्या बाया,
काय माझ्या मनात खुशाल झाल्या माझ्या लाडुक्या बाया.
डोंगरी खेळाया गेल्या माझ्या लाडुक्या बाया,
डोंगरी खेळाया गेल्या माझ्या लाडुक्या बाया.
तांदुल्या पानावरी तांदुल्या बाया हो,
तांदुरल्या पानावरी तांदुरल्या बाया हो,
बायांच्या बाहुल्या बांधून दिल्या हो.
बायांच्या बाहुल्या बनवून दिल्या हो.
झाला.
आनंद माझा सांगू कुणा कुणाला, आनंद माझा सांगू कुणा कुणाला,
आनंद माझा सांगू कुणा कुणाला, आनंद माझा सांगू कुणा कुणाला.
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला,
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला.
सासू माझी कटकट करी, मायाई धावते वरचे वरी,
मायाई धावते वरचे वरी, मायाई धावते वरचे वरी.
सासू माझी कटकट करी, मायाई धावते वरचे वरी,
मायाई धावते वरचे वरी, मायाई धावते वरचे वरी.
सांगत सुटली गावात साऱ्या जणांना, सांगत सुटली गावात साऱ्या जणांना.
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला.
भोळा शंकर सासरा माझा आहे ते मोठ्या मनाचा राजा,
आहे ते मोठ्या मनाचा राजा, आहे ते मोठ्या मनाचा राजा.
भोळा शंकर सासरा माझा आहे ते मोठ्या मनाचा राजा,
आहे ते मोठ्या मनाचा राजा, आहे ते मोठ्या मनाचा राजा.
जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला, जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला.
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला.
रामासारखा बिरियो माझा आहे ते आपल्या शौर्याचा राजा,
आहे तो आपल्या शौर्याचा राजा, आहे तो आपल्या शौर्याचा राजा.
रामासारखा बिरियो माझा आहे ते आपल्या शौर्याचा राजा,
आहे तो आपल्या सोन्याचा राजा आहे तो आपल्या सोन्याचा राजा.
जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला, जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला.
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला.
हिरो तो आहे नवरा माझा, आहे तो माझ्या दिलाचा राजा.
आहे तो माझ्या दिलाचा राजा, आहे तो माझ्या दिलाचा राजा.
हिरो तो आहे नवरा माझा, आहे तो माझ्या दिलाचा राजा.
आहे तो माझ्या दिलाचा राजा, आहे तो माझ्या दिलाचा राजा.
जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला, जाऊया म्हणतात यावेळी गणपती सणाला.
जाणार बाय मी गणपतीच्या सणाला, जाणार बाय मी गणपतीच्या सणाला.
लवत लवत बांधीला बारा,
लवत लवत बांधीला भारा,
लवत लवत बांधीला बारा.
लवत लवत बांधीला भारा.
मारू नको पतिदेव सांगते तुम्हाला,
मारू नको पतिदेव सांगते तुम्हाला,
मारू नको पतिदेव सांगते तुम्हाला.
मारू नको पतिदेव सांगते तुम्हाला.
बाप भेटे तिथे फार गुंतला, बाप भेटे तेथे फार गुंतला, बाप भेटे तिथे फार गुंतला.
बाप भेटे तेथे फार गुंतला.
लवत लवत बांधीला बारा,
लवत लवत बांधीला भारा.
लवत लवत बारा,
सगळ्यांनी म्हणा तरी.
लवत लवत बांधीला भारा.
आई भेटे तिथे फार गुंतला,
आम्ही नाचतो तरी.
आई भेटे तेथे फार गुंतला,
आई भेटे फार गुंतला.
आई भेटे तेथे फार गुंतला.
लवत लवत बांधीला बारा,
लवत लवत बांधीला भारा,
लवत लवत बांधीला बारा.
लवत लवत बांधीला भारा. ताई जिंकली पाहिजे ताई.
घे घे ना, तू घे ना हे.
गाणं मग. हिंदी मुर्दे काय तर म्हणलं.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
सासऱ्यांना पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
सासऱ्यांना पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
सासूला पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
सासूला पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
धीराला पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
धीराला पाणी देऊन येते ग सई.
नको ग बाई.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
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 हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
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 हे न जाईना.
खेळ जाईना.
हे न जाईना.
खेळ जाईना.
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
कोथमीर मिती.
जाशील कशी?
हा.
गाणं म्हणा, गाणं म्हणूया.
हल्लीच्या मुलींच्या कानावर
वळू नको हळूहळू घाला. इकडे घाला. हळूहळू घाला आणि नंतर इकडे घाल.
फुगीची भाजी करा, भाजी करा, रासमांच्या सुनांना जागी करा.
मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.